मराठा समाजाची आरक्षणाची मागणी सोडवण्याची सुबुद्धी शासनाला मिळो अशी मागणी करत शेकडो महिलांनी आज करवीर निवासिनी श्री अंबाबाईला साकडं घातलं. तसंच महाद्वार रोडवर देवीचा गोंधळ घातला. मराठा आरक्षण प्रश्नी शासनानं लवकर निर्णय घेतला नाही तर 9 ऑगस्ट रोजी Kolhapur बंदची हाक देण्यात आली आहे.
मराठा समाजाला नोकरी आणि शिक्षणात आरक्षण मिळावं या मागणीसाठी Kolhapur आत गेले आठवडाभर मराठा आरक्षण क्रांती ठोक मोर्चाच्या वतीनं दसरा चौकात बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आणि आरक्षणाचा लढा अधिक बळकट करण्यासाठी मराठा क्रांती संघटनेच्या वतीनं आज करवीर निवासिनी श्री अंबाबाईला साकडं घालण्यात आलं. तसंच देवीच्या दारात जागर घालण्याचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्यासाठी शिवाजी पेठेतील शिवाजी मंदिर हॉलसमोर सकाळी 10 वाजल्यापासूनच भगवा वेश, स्कार्फ, टोप्या परिधान केलेले कार्यकर्ते आणि प्रमुख नेते मंडळी जमा होऊ लागले. तर भगव्या साड्या परिधान केलेल्या महिलांची संख्याही मोठी होती. मराठा आरक्षण मिळालंच पाहिजे, आरक्षण आमच्या हक्काचं अशा घोषणा देत शिवाजी मंदिरापासून शेकडो कार्यकर्त्यांनी अंबाबाई मंदिराकडे शिस्तबद्धरित्या प्रयाण केलं. 12:30 वाजण्याच्या सुमारास सर्व कार्यकर्त्यांचं महाद्वार रोडवर आगमन झालं. या ठिकाणी पोलिसांनी कडेकोट बंदोबस्त ठेवला होता, तर दुकानदारांनी सुद्धा आपली दुकानं बंद ठेवून आरक्षण लढ्याला पाठिंबा दर्शवला. महाद्वार चौकात अंबाबाई देवीचा जागर आणि गोंधळ घालण्यात आला, तसंच आरतीही करण्यात आली. त्यानंतर महापौर शोभा बोंद्रे, माजी महापौर सई खराडे, राजमाता जिजाऊ ब्रिगेडच्या महिला अध्यक्षा सुनीता पाटील, सरिता सासने, देवस्थान समितीच्या सदस्या संगीता खाडे यांच्यासह 10 महिलांनी आरक्षणाचा प्रश्न त्वरित सुटावा आणि त्यासाठी शासनाला सुबुद्धी मिळावी अशी प्रार्थना करून देवीला साकडं घातलं.
आम्हाला आरक्षण हे पाहिजेच आहे. स्त्री शक्ती म्हणून आम्ही अंबाबाईला गोंधळ आणि साकडं घातलेलं आहे. आणि आजच्या ज्या पोरांच्या आत्महत्या शेतकऱ्यांच्या झालेल्याच आहेत आणि आता मुलंही आपल्या आत्महत्या करायला लागलेल्या आहेत, म्हणून आम्हाला साकडं घालायचं की त्यांना सुबुद्धी द्यावी आणि सरकारला पण सुबुद्धी द्यावी आणि आपलं आरक्षण मिळावं. त्याशिवाय आपल्या मुलांना पुढं जाता येणार नाही आणि आत्महत्याही थांबणार नाहीत.
मराठा आरक्षण मागणीसाठी 9 ऑगस्ट क्रांतिदिनी राज्यव्यापी बंद पुकारण्यात आलाय. त्यामध्ये ताकदीनं सामील होण्याचा निर्धारही यावेळी व्यक्त करण्यात आला. देवस्थान समितीच्या कोषाध्यक्षा वैशाली क्षीरसागर यांनी आरक्षणाच्या लढ्यात शिवसेना महिला आघाडी कायम पाठीशी राहील, शासनानं आरक्षण द्यावं अन्यथा परिणाम भोगावेत असा इशारा दिला. मराठा क्रांती संघटनेचे निमंत्रक सुरेशदादा पाटील यांनी आरक्षण प्रश्नी शासन वेळकाढूपणा करत असून मराठ्यांना गृहीत धरलं जात आहे असा आरोप केला. शासनानं तातडीनं आरक्षणाचा निर्णय घ्यावा आणि त्यानंतर त्याचे निकष ठरवावेत असं आवाहन केलं. 2 वर्ष शांततेमध्ये मोर्चे निघाले पण सरकार झोपलंय का असा सवाल महापौर शोभा बोंद्रे यांनी उपस्थित केला.
आरक्षण लढाईत राज्यात 5 युवकांचे बळी गेलेत, त्यामुळे सरकारनं आता मराठ्यांचा आणखी अंत पाहू नये असंही त्या म्हणाल्या. आजच्या आंदोलनात श्रीकांत भोसले, राजू सावंत, रवी इंगवले, उत्तम कोराणे, अजित राऊत, विकी महाडिक, रावसाहेब इंगवले, रामराव साळोखे, कपिल सरनाईक, विक्रम जरग, धीरज पाटील यांच्यासह Kolhapur शहरातील सार्वजनिक मंडळं, तरुण तरुणी आणि महिला मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या. दरम्यान सौभाग्यवती अरुंधती महाडिक यांच्या वतीनं भागीरथी महिला संस्थेनं पत्र देऊन या जागर आंदोलनाला पाठिंबा दिला.